हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्व? तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत. आज आहे ना तुम्हाला मी इथे रात्री जेवल्यानंतर अर्धा तास माझं किचन कसं क्लीन करते ते इथे सांगणार आहे आणि दाखवणारसुद्धा आहे. तर सर्वात अगोदर जेवून झाल्यानंतर मी आता इथे उरलेलं जेवण होतं ना ते आता काढून घेणार आहे. तर मी आज इथे नाचणीचे पापड तळलेले होते, ते सुद्धा राहिलेले होते, तर मी प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये घालून घेतले, म्हणजे कसं ते छान असे कुरकुरीत राहतात आणि जास्त दिवस टिकूनसुद्धा राहतात. आणि डाळसुद्धा खूप उरलेली होती, ती मी एका डब्यामध्ये काढून घेतली आणि ती फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे. थोडासा भात उरलेला तोसुद्धा एका वाटीमध्ये काढून घेतलेला आहे. आता हे सर्व ना मी फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे. म्हणजे जे शिल्लक राहिलेलं जेवण असतं ना ते मी काढून घेते असं छोट्या छोट्या भांड्यांमध्ये आणि फ्रीजमध्ये ठेवून देते. तर आता हे सर्व फ्रीजमध्ये ठेवून दिलं. आणि आज ना मी इथे पालकची वडी तळण्यासाठी तेल घेतलेलं होतं, तर तेल ते खूप उरलेलं आहे. तर हे आपलं तळणीचं तेल आपण फेकून न देता यासाठी मी तुम्हाला खास अशी टीप सांगणार आहे आणि दाखवणारसुद्धा आहे. तर आपण काय करतो, काही काही वेळेला तळणीचे पदार्थ तळल्यानंतर ते फेकून देतो तेल उरलेलं, तर तसं करू नका. तर एक गाळण घ्या आणि त्यावरती कापूस ठेवा आणि हे तेल त्यामधून गाळून घ्या. म्हणजे जो तळलेला जो हे असतो ना, गाळ असतो ना, तो याच्यामध्ये पडत नाही. छान असं क्लीन आपल्याला तेल मिळतं इथे. आता हे तेल आहे ना तुम्ही पुन्हा फोडणीमध्ये वापरू शकता जेवणामध्ये. तर पहा, गाळण ठेवून मी कापूस ठेवून त्यावरती असं गाळून घेतलेलं आहे. हे पहा, यातलं पूर्ण काळं तेल होतं ना ते यामध्ये निघून आलेलं आहे आणि चांगलं तेल आपल्याला या वाटीमध्ये मिळालेलं आहे. तर आता तुम्हीसुद्धा तळणीचं तेल कधीच फेकून देऊ नका, ही एक टीप वापरा आणि हे तेल चांगलं स्वच्छ करा. तर आता मी तेल चांगलं स्वच्छ करून घेतलं, ते आता साईडला ठेवून दिलेलं आहे. आता गॅस घासायचा होता, तर यासाठी गॅसवरची भांडी पूर्णपणे काढून घेतली. गॅसचा मी खालनं स्विच बंद करून घेतला सिलेंडरचा आणि यावरची भांडी काढून घेतली. तर आज भांडी घासायला मला खूपच होते, कारण का दुपारी रेसिपीसाठी लागलेली भांडी मी घासलेलीच नव्हती, तर आता ती रात्रीसाठी ठेवलेली होती. तर म्हटलं एकदाच घासूया, तर भांडी खूपच झालीत. तर दुपारची जी भांडी होती ती मी आता इथे लावून घेतली आणि आता या टपामध्ये भांडी ठेवण्यासाठी टप पूर्ण रिकामी केला, स्वच्छ धुवून घेतला. आता ही भांडी सर्वात अगोदर स्वच्छ धुवून घेते, म्हणजे तेलकट असतील किंवा खरकटं वगैरे असेल ना ते आधी पहिलं मी काढून घेणार आहे. आता मी एका टोपामध्ये आहे ना चमचे वगैरे ठेवून घेतलेत, म्हणजे काय होतं खरकटे चमचे असतात ना त्याचं पटकन निघत नाही.
डाळीचं म्हणावं किंवा भाताचं खरकटं असेल तर पटकन निघत नाही. तर यासाठी एका वेगळ्या टोपामध्ये पाणी घालून त्यामध्ये चमचे ठेवून दिलेले आहेत. म्हणजे भांडी घासेपर्यंत काय होतं, ते चमचे आहेत ना त्यातलं म्हणजे खरकटं वगैरे लागलेलं असतं ना ते मग निघून जातं आणि घासताना आपल्याला बरं पडतं. आता इथे मी स्पंजचा कात्या घेतलेला आहे. जास्त करून मी इथे प्लॅस्टिकची भांडी असतात ना ती स्वच्छ करण्यासाठी स्पंजचा कात्या वापरते, म्हणजे पटकन भांडी अशी घासता येतात. आता ही भांडी पूर्णपणे घासून घेते. आज खूप म्हणजे खूप कायच्या काय भांडी होती. तर दोन वेळा मला ही भांडी घासून धुवून घ्यावी लागली, कारण का एकदाच ही भांडी बेसिनमध्ये राहत नव्हती, म्हणून मी थोडी अगोदर घासली, ती धुवून घेतली, त्यानंतर पुन्हा घासून तीसुद्धा धुवून घेतली. आता लास्टला हे काचेचं घासण्यासाठी ठेवलं, नाही तर म्हटलं काचेचं त्यामध्ये जायचं आणि फुटायचं, यासाठी म्हटलं लास्टला घासूया. तर हा काचेचा डबा आहे ना तो माझ्या मुलाला भाऊबीजेमध्ये मिळालेला होता, तर तो चांगला घासून घेतला, साईडला ठेवून दिला. आता मला उद्याच्या रेसिपीसाठी हे स्टँड लागणार होतं, तर मला बनवायचं होतं बाजरीच्या पिठाचा डोसा. तर यासाठी मला हे स्टँड लागणार होतं, ते मी चांगलं आता स्प्रिंगच्या कात्याने इथे घासून घेणार आहे. तर आता खल्लेला जेवढा जोर आहे तो आता मी या भांड्यांवरती काढून भांडी चांगली घासून घेणार आहे आता इथे. आणि जी याची भांडी असतात ना तेलकट वगैरे तेलाची वगैरे, तीसुद्धा मी लास्टला घासते. म्हणजे तेलाची भांडी जर आपल्या त्या जेवणाच्या भांड्यांमध्ये घासली ना तर तेल त्याला सर्व लागलं जातं, यासाठी लास्टलाच घासते आणि सर्व लास्टसाठीच ठेवून देते. तर पहा अशा पद्धतीने सर्व भांडी आता घासून घेतली. आता चमचा वगैरे आहेत ना ते आता घासून घेते. आणि इथे खरकटं काढण्यासाठी एक मी जाळी आणलेली आहे मार्केटमधून. म्हणजे बेसिनमध्ये जर आपण डायरेक्ट खरकटं टाकलं तर ते बेसिनमध्ये अडकून राहत नाही. काही काही वेळेला काय होतं, आपण कसं पण काही पण खाल्लेलं बेसिनमध्ये ताट वगैरे टाकतो पटकन, खरकटं ताट वगैरे, किंवा आपला हात धुतल्यानंतर हाताचं खरकटं वगैरे बेसिनमध्ये पडतं. तर त्यामुळे बेसिनचा पाईप आहे ना तो आपला चॉकअप होतो. तर असं होऊ नये यासाठी ना मी इथे एक जाळी आणलेली आहे. ती जर बेसिनच्या होलवरती लावून ठेवली ना तर त्यामध्ये पूर्ण खरकटं साचलं जातं, मग ते काढून आपण डस्टबिनमध्ये टाकून द्यायचं. यासाठी जाळी वापरायची. तर अशी जाळी लावलेली आहे, त्यामध्ये मी खरकटं एकत्र जमा करून ठेवलं आहे. नंतर लास्टला मी हे डस्टबिनमध्ये घालून घेईन सर्व झाल्यानंतर घासून भांडी. तर आता बारी आहे गॅसची सर्व भांडी घासायची. तर ही गॅसची भांडी मी आता जोर लावून लावून चांगली घासून घेणार आहे. कारण का काय झालं माहिती आहे, माझ्या आईने गावावरून दिलेली मच्छी, तर आम्ही सारखे सारखी ती भाजून खातो गॅसवरती, आणि त्यामुळे गॅसवरचा गॅसवरचा बर्नर आहे ना तो सुद्धा हे झालेला आहे, म्हणजे त्यामध्ये सुद्धा घाण जाऊन तो चॉकअप झालेला आहे बर्नर. तर तो सुद्धा मला इथे साफ करायचा होता. तरी भांडी सर्व साफ करून घेतली. हा मी स्मार्ट बाजारमधून आणलेला डबा आहे, मसाल्यांचा डबा. याची क्वालिटी खूप छान आहे आणि डबासुद्धा एकदम फॅन्सी असा आहे. तर आता यावरची बर्नर घासून घेते. तर मी तुम्हाला घासताना दाखवणारच आहे इथे बर्नरची काय अवस्था झाली आहे ती. काय केलेलं माहिती आहे, माझ्या आईने गावावरून दिलेली सुकी मच्छी, तर ती आम्ही मच्छी आहे ना गॅसवरती अशीच भाजून खायचो. म्हणजे सुका जो खारा बांगडा असतो किंवा सुके बोंबील असतात ते असे गॅसवरती भाजून खाल्ले ना की खूप छान लागतात. आणि हे जर तुम्ही भाजून खाल्लात ना तर चार घास जास्तच जातात असं म्हटलात तरीसुद्धा चालेल. आम्ही गावाला असंच खायचो, तर इथे सुद्धा मी तेच करते. तर इथे माझ्या बर्नरची वाट लागली, त्यामध्ये पूर्ण ते मच्छीचं काळं होतं ना ते आतमध्ये अडकून राहिलं आणि गॅससुद्धा चांगला पेटेना. तर यासाठी आज मी तुम्हाला गॅसचे बर्नर क्लीन करण्यासाठी मस्त अशी ट्रिक सांगणार आहे. इथे मी अगरबत्तीची कांडी घेतली आणि पूर्ण होल आहेत ना ते क्लीन करून घेतले. हे पहा, यामधून काळं निघत आहे. तर ते पूर्ण होल आहेत ते ब्लॉक झालेले होते. तर त्यामध्ये अगरबत्तीची काडी घालून अशा पद्धतीने मी चांगलं साफ करून घेतलं आणि थोडंसं फुकून घेतलं, म्हणजे त्यातली जर अजून थोडी घाण राहिली असली तर निघून जाईल यासाठी. अगोदर मी हे चांगलं कात्याने घासून घेतलं स्प्रिंगच्या आणि त्यानंतर फुकलं आणि त्यानंतर अगरबत्तीची कांडी असते ना त्यांना मी चांगलं स्वच्छ करून घेतलं. तर इथे बर्नर स्वच्छ केला. आता बारी आली इथे गॅस साफ करण्याची. तर गॅसवरती विम साबणचं पाणी घालून घेतलं. विम जेलसुद्धा तुम्ही वापरू शकता, तर मी जास्त करून साबणच वापरते. साबण घालून घेतला यावरती आणि कात्याने हा चांगला असा घासून घेतलेला आहे. तर आता ही गॅसची शेगडी चांगली घासून घेते साईडने वगैरे, याची बटन वगैरे आहे ना त्या ठिकाणी ना अशी आपण चपाती भाजी वगैरे करतो त्यावेळेला चपातीचं पीठ वगैरे त्या बटनांमध्ये अडकून राहतं लाटताना. तर ही बटणं वगैरे पण मी चांगली स्वच्छ करून घेतली. आणि ओट्याखाली तर आज 2-3 वेळा तरी दूध सांडलेलं होतं, तर ते सुद्धा मी चांगलं खालची साईड होती ना गॅसच्या खालची साईड ती सुद्धा चांगली घासून घेतली. आणि गॅसची जी वरती हे होती लाद्या होत्या टाईल्स त्यासुद्धा घासून घेतल्या. म्हणजे फोडणी वगैरे देते ना तर त्यावेळेला या टाईल्सवरती तेल उडतं किंवा काही काही वेळेला मसालासुद्धा उडतो तेलातला.
तर ही शेगडी आता चांगली घासून घेतली. आता कॉटनचा कपडा चांगला स्वच्छ धुवून घेते आणि धुवून हे चांगलं साबण आहे ना पहिला तो आधी पुसून घेणार आहे. त्यावरती पाणी वगैरे काही ओतत नाही मी, फक्त हा ओला करायचा कपडा आणि चांगला पुसून घ्यायचा गॅस. तर अशाच पद्धतीने आता छान असं पुसून घेते आणि कपडा आहे तो पुन्हा असा स्वच्छ धुवून एकदम कोरडा करून घ्यायचा आणि पुन्हा यावरती फिरवून घ्यायचा, म्हणजे छान असा गॅस क्लीन होतो. तर पाहू शकता अशा पद्धतीने मस्त असा गॅससुद्धा क्लीन करून घेतलेला आहे. आणि आतमध्ये सुद्धा त्यामध्ये थोडीशी धूळ होती, म्हणजे जी मच्छी भाजलेली त्यातलं थोडं काळं त्यामध्ये पडलेलं होतं, ते सुद्धा फुकून फुकून मी काढून घेतलेलं आहे. तर पाहू शकता अशा पद्धतीने मस्त असा किचन ओटा क्लीन केलेला आहे. हे पहा, गॅसची शेगडी उलटी सुलटी करून ती चांगली साफ करून घेतलेली आहे. तर दररोज रात्री अशा पद्धतीने मी माझा किचन क्लीन करते, म्हणजे काय होतं जास्त करून झुरळ येत नाही किंवा पाली येत नाही, मुंग्या वगैरे येत नाहीत किचनमध्ये. जर तुम्ही का किचन जेवण झाल्यानंतर क्लीन केलं नाही ना तर झुरळांचं प्रमाण जास्त होतं, मुंग्यासुद्धा येतात. आपण काय करतो, जेवल्यानंतर अशीच भांडी टाकून ठेवतो किंवा काही पदार्थ सांडलेले असतात, तर त्यामुळे किचनमध्ये मुंग्यासुद्धा येतात. तर असा जर क्लीन करून ठेवला ना तर मुंग्या, झुरळ, पाली वगैरे येत नाही आणि आपल्याला आजारसुद्धा कमी होतात. कारण का झुरळ, मुंग्या वगैरे आहेत ना ते अन्नपदार्थांवरती फिरत राहतात, त्यामुळे आपल्याला जास्त आजार होतात. म्हणून हे किचन रात्री जेवण झाल्यानंतर अशा पद्धतीने क्लीन करून घ्यायचं आहे. तर मी आता हे क्लीन करून घेतलेलं आहे. आता इथे जे मी साबण ठेवते ना ती वाटी चांगली धुवून घेतली आणि साबणचा स्टँडसुद्धा चांगला घासून घेतला. आता साईडला जे फिनेलच्या बाटल्या होत्या त्यासुद्धा मी यामध्ये बेसिनमध्ये घालून घेतलेल्या आहेत, त्यासुद्धा स्वच्छ धुवून घेतल्या, कात्या वगैरे स्वच्छ धुवून घेतले. आणि जे मी खरकटं ठेवून दिलेलं होतं तीसुद्धा चाळी चांगली मी इथे साफ करून घेतली, घासून घेतली आणि चांगली याच्यावरती ठेवून दिली बेसिनच्या होलवरती. आता मला हँडवॉशच्या बाटलीत हँडवॉश भरून घ्यायचं होतं, कारण का हँडवॉश संपल्यानंतर मुलाने त्यामध्ये पाणी भरून ठेवलेलं होतं. तर मग त्यातलं मी सर्व हँडवॉश होतं ना थोडंसं पाण्याचं, ते मी ओतून घेतलं बेसिनमध्ये आणि बेसिन चांगला घासून घेतला ब्रशने आणि हँडवॉशची बॉटलसुद्धा चांगली स्वच्छ करून घेतली. आता यामध्ये मी हँडवॉश भरून घेणार आहे. त्या अगोदर मी नळ वगैरे चांगला घासून बिसून घेतला.
म्हणजे काय होतं, आपण जेवण करतो किंवा जेवण झाल्यानंतर यावरती नळ चालू करून हात वगैरे धुतो ना, तर ते आपले तेलाचे हात वगैरे, खरकटे हात वगैरे नळाला लागले जातात. तर त्यामुळे नळ कसा आपला तेलकट बनतो. तर मग म्हणून नळसुद्धा चांगला स्वच्छ असा धुवून घेते साबणाने आणि कात्याने. तर पहा, नळसुद्धा छान असा क्लीन करून घेतला आहे. आता यामध्ये हँडवॉश भरून घेते हँडवॉशच्या बॉटलमध्ये. तर मी इथे डेटॉलचा हँडवॉश वापरते. तर आता मी पूर्ण पाऊच यामध्ये घालून घेणार आहे. आता या बॉटलमध्ये पूर्ण पाऊच घालून घेते आणि थोडं यामध्ये पाणी घालून घेते. मुलगा काय करतो, सारखा सारखा हात धुवायला जातो, त्यामुळे जास्त हँडवॉश हातावरती जातो आणि पाणीसुद्धा खूप लागतं मग. म्हणून यामध्ये मी आता अर्धी बॉटल एवढं पाणी घालून घेणार आहे. तर इथे हँडवॉशसुद्धा तयार झालेला आहे. याचं झाकण लावून घेते आणि बेसिनच्या साईडला ठेवून देते. तर पाहू शकता, असा मस्त असा मी दररोज रात्री अर्धा तास माझा किचन ओटा आणि किचन पूर्ण क्लीन करून घेते. आणि इथे किचनमध्येच बाथरूमच्या बाजूला मी टॉवेल ठेवलेला आहे. तर सर्व काम झालं ना की मला सारखी सारखी हात पुसायची सवय आहे. तर कोणतं काम केलं की लगेच हात धुवायचे आणि पुसायचे. तर मला ते किचनचं छोटं टॉवेल असतं ना, रुमाल, तो मला कमी पडतो. यासाठी मी काय केलं आहे, बाथरूमच्या साईडला एक मोठं टॉवेल असं ठेवून दिलेलं आहे, तिथेच मी हात वगैरे पुसते. तर आता इथे मी गॅसची भांडी लावून घेतलेली आहेत. बाकी सर्व राहिलेली भांडी आहेत ना, ती मी उद्या सकाळीच लावून घेणार आहेत. तर असा अर्धा तास मी किचन माझं साफ करते रात्री झोपण्यापूर्वी. तर पहा, कसा मस्त असा क्लीन केलेला आहे किचन. तर मग आजचा ब्लॉग कसा कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग उद्या भेटूया अशाच नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.